हो सासूबाई, तिकडं कुठं चालल्या बादली घेऊन?
अगं पाणी घ्यायला चालले, पाणी संपलंय माझं.
मग तिकडं कुठं पाणी घ्यायला?
अगं पण नळच आपल्या इथे ना, मग इथूनच जाणार ना मी.
आपला आपला का माझा?
हम्म, मग आपला, अगं आता माझं का आपलं आहे ना, आता सगळ्यांना तिथलंच पाणी आहे ना.
आपला कधीपासून झाला?
आता
आता माझा आहे तो. आपला आधी होता, आता माझा.
अगं पण आम्हाला पाणी तिथूनच न्यावं लागतं ना, आता मग आम्ही पाणी कुठून आणायचं मग?
अहो तुम्हाला किती वेळा सांगितलंय तिकडच्या विहिरीतून आणायचं, इथं कुठं चालल्या?
आता एवढ्या वेळेस नेऊ दे, मग आणते मी तिकडनं पाणी.
एवढ्या वेळेस म्हणजे इथून पाठीमागं किती वेळा सांगितलंय तिकडनं आणायचं म्हणून पाणी.
चाल.
अजिबात तिकडं जायचं नाही, तिकडं वा पाण्याला.
कर काय झालं
कुठं काय पाण्याला आले होते?
काय नाही झालं.
पाणी हा.
पाण्याला मग काय म्हणते? पाणी नाही न्यायचं नाही म्हणते काय?
नाही काय.
आणि तुम्ही कुठं खोरं चालवलं?
कुठं चालव तुम्हाला काय काय आमची
मी कधी म्हणलं मी मालक आहे या घराची? मी मालक आहे फक्त आता.
घेतलं खोरं चाललो रानात. तुला विचारून न्यायचं काय खोरं?
मग आता तुम्ही दिलंय ना सगळं आम्हाला, मग आता मला विचारूनच न्यायचं ना.
अय दिलं म्हणजे राहा नीटनाटकं गुढीत जरा. लय पावर केलं होती जमणार नाही. तिला पाण्याला अडवती, मला खोरं. तुम्ही मालक झाले काय एवढं सगळं? अरे तुझ्या बापान दिलं काय घरदार सगळं बांधून?
माझ्या बापानी नाही दिलं, पण आता तुम्ही आमच्या नावावर केलं म्हणल्यावर आमचंच झालं ना सगळं.
मग केलंय ना. हाय पोरग, चला तुला तर लय पुळका होता तुझ्या भावाचा, ही आणली. हाय रे तुला काय हाय का? बोलते का गुढी ती? एक प्रेमानं शब्द आहे का तिचा?
अगं पायल, अगं तू लांबची पण नाही ना ग, भावाची तरी एवढं खालून पालून बोलतीस का ग?
कधी खालून पालून बोलले?
मग साखर आणली तर तुझे पैसे गेले, पाण्याला चालली तर मग
साखर नाही आणली, तुम्हाला माहितीये का? साखरेच्या डब्यात मी दहा हजार रुपये ठेवले होते, ते गायब झाले म्हणून मी एवढी ओरडले.
एवढी जागीरदार पडली दहा दहा हजार रुपये साखरेच्या डब्यात ठेवायला.
अहो
अहो मी साठवले होते.
चोरी चाळ घेतीस तू सरळ सरळ, पैसेच नव्हते तुझ्याकडे.
मग चोर, अहो चोरीचा आळ घेते
खरंच हो.
मग
म्हणजे होते, गायब झाले म्हणूनच बोलले ना मी.
नाही नाही हो, मी साखर आणली त्यात पैसे नव्हते बिलकुल.
काय रे, आई बापासारखा मी जीव लावतो म्हणलं तुझं जरा बी काम नाही का सासू सासऱ्याला नीटनाटकं बघायचं?
अगं पायल माहितीये का, मला एकुलता एक मुलगा मुलगी नाही, म्हणून मी भावाची पोरगी केली की तुम्हाला पोरीसारखं जीव
ह्या अशी रडून नाटकं करतात
मग
लावशील.
ना म्हणून तुमचं आहे ना.
पाया पडायचं तुझ्या.
मी कधी म्हणलं पाया पडायचं? पण मग चोरी करायचीच नाही ना.
मग
ह्या येऊन गेल्यानंतर कोणीच आलं नव्हतं.
जिबीला जरा हाड असू दे तुझ्या. हम्म तुझ्या बापाची बहीण आहे ना, तिच्यावर चोरी चाळ घेते. काय यार पद्धत आणि काय चाललंय?
अहो पण त्या घरी आल्यानंतर कोणी आलंच नाही, पैसे गायब झाले. मग मी त्यांना नाही विचारणार तर कोणाला विचारणार? तुम्हीच सांगा बरं.
हम्म विचारायची बी एक पद्धत असती. हम्म सरळ चोरी केली परत यायचं नाही.